नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी स्पेशलमध्ये मोत्यांनी बनवलेले हार्मोनियम बघणार आहोत, म्हणजेच गायनाची पेटी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, सहा नंबरचे लाल मोती, जांभळे किंवा काळे मोती लागणार आहेत, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. तर सुरुवातीला तंगूसमध्ये आपण चार मोती घेतलेले आहेत लाल, आणि हे चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. चार मण्यांचं चौकोन करून घेतलेलं आहे. आता परत इथं तीन मोती घालायचे, तीन मोती घेऊन परत त्याच मोतीमधून सुई काढायची. परत चार मण्यांचं चौकोन तयार झालेला आहे. आता परत तीन मोती घालायचे. हे आता हे तीन झालेले आहेत. असे आपण एकूण सात चौकोन करून घेऊया. सात चौकोनाची एक पट्टी करून घ्यायची आहे. आता एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सात, सात चौकोनाची एक पट्टी करून घेतली. आता परत आपल्याला दुसरी ओळ करायची आहे. तीन मोती घालायचे. तर ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली, ह्या बाजूला करायची आहे म्हणून, आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची आणि परत ह्या लाल मोतीमध्ये घ्यायची आहे सुई आणि इथं दोन मोती घालायचे. दोन मोती घेऊन ह्या मण मणीमधून खालच्या बाजूने सुई काढायची. परत इथं पण चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. ही नेहमीची वीण आहे आपण जी बनवतो. आता ही दुसरी ओळ पूर्ण झाल्यानंतर आता असे सात झालेत आणि असे आपल्याला बारा करून घ्यायचे आहेत. असे सात झालेत आणि असे बारा केलेत आपण. अशी एक पट्टी आपण करून घेतलेली आहे सात आणि बाराची. आता आपल्याला अजून एक पट्टी करून घ्यायची आहे, फक्त ती ह्या बाजूनी बारा आणि असे तीन पट्ट्या केलेल्या आहेत आपण, आणि इकडं बारा आहेत. आता ह्याच्या पुढे करायचं आहे आपल्याला. आता ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता ह्याच्या पुढे आपल्याला हार्मोनियमचे जे पट्टे असतात ते बनवायचे आहेत. त्याच्यासाठी सुरुवातीला एक पांढरा मोती घ्यायचा आणि दोन लाल मोती घ्यायचे. असे तीन मोती घालून इथं पण चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची असे आपण आता ही चौथी ओळ चालू आहे आपली. असे सात करायचे, तिकडून पण सात करायचे, पण करताना आपण ते पट्ट्यासाठीचं डिझाईन बनवतोय. आता ही चौथी ओळ झालेली आहे. आता परत पुढच्या सुईमध्ये घेतलं आणि त्याच्या पुढे मात्र आता करताना दोन लाल घ्यायचे आणि एक पांढरा घ्यायचा. आता परत मधल्या सुईमध्ये घ्यायचे आणि परत एक पांढरा घ्यायचा आणि परत दोन लाल घ्यायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत हे मधल्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं परत दोन पां लाल घ्यायचे. आता हे सहा ओळी झालेले आहेत. आता सातवी करायची आपल्याला. आता दोन लाल घ्यायचे आणि एक पांढरा घ्यायचा आणि ह्या लाल मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. अशी एक पट्टी तयार झालेली आहे. आता पुढे ह्याच्या पुढे करताना पांढऱ्या मोतीपर्यंत सुई घेऊन जायची. तर ह्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतली. आता इथं तीन पांढरे मोती घ्यायचे. आता इकडे पांढरी पट्टी बनवायची आपल्याला पूर्ण, म्हणून इथं आता तीन पांढरे मोती घेऊयात आपण. हे तीन पांढरे मोती घेतले आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं चार मण्यांचं परत चौकोन झालेला आहे. तर परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घेतली सुई आणि इथं परत दोन पांढरे मोती घालायचे आहेत. हार्मोनियमच्या समोर कसे पांढरे आणि काळे पट्टे असतात ते पट्टे बनवतोय आपण इथं आता. आता ही पूर्ण पट्टी आपण पांढऱ्या मोत्याने बनवून घेऊयात. आता परत इथं दोन घालायचे मोती. आता ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं आपल्याला एकच मोती घालायचा आहे पांढरा आणि ह्यावरच्या लाल मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. आता ही पांढरी पट्टी झालेली आहे आपल्याला. आता परत आपल्याला ही सुई तीन मोतीमधून काढून पुढच्या लाल मोतीपर्यंत घ्यायची आहे. दुसरी ओळ बनवायची आपल्याला, दुसरी पट्टी बनवायची, म्हणून ह्या ह्या लाल मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता ही पांढरी पट्टी झाली. आता आपल्याला इथं तुमच्याकडे काळे मोती असतील तर तुम्ही काळे मोती वापरू शकता. आता माझ्याकडे काळे नाहीत म्हणून मी जांभळे वापरलेत. आता इथं दोन काळे मोती घ्यायचे आता परत सुई त्या जांभळ्या मोतीमधून काढून परत पांढऱ्या मोतीपर्यंत घ्यायची सुई. आता इथं परत दोन घालायचे जांभळे. हे जांभळा कलर एकदम डार्क असल्यामुळे काळसर वाटतो. शक्यतो काळा मोतीच वापरा, म्हणजे काळा मोतीने व्यवस्थित दिसतं. अशा प्रकारे ही पूर्ण पट्टी आपण इथंपर्यंत जांभळ्या मोत्याची केलेली आहे. आता परत ह्या जांभळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं एक जांभळा मोती घ्यायचा आणि एक परत पांढरा घ्यायचा आहे आणि परत एक जांभळा घ्यायचा आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत ह्या जांभळ्या मोतीमध्ये घेतली सुई. आता हे कसं आपण एक लाल पांढरं बनवलं तसंच इकडं आपण जांभळ्या कलरचं बनवणार आहोत पट्टी. आता इथं पांढरा एक आणि एक जांभळा एक घ्यायचा, म्हणजे परत बाहेरच्या बाजूला पांढरा मोती येणार आहे. आता इथं परत एक जांभळा आणि एक पांढरा. आता हे तीन झाले. इथं आता आपल्याला एकच पांढरा मोती घालायचा आहे. अशा प्रकारे हे जांभळ्या जांभळ्याची एक पट्टी झाली. आता इथून परत आपल्याला हे कसं बनवलं पांढरी पट्टी तसं इकडं पण पांढरी पट्टी बनवायची. एक पांढरी एक जांभळी, एक पांढरी एक जांभळी अशी आपण सात पट्ट्या बनवून घेणार आहोत. आणि शेवटला आपण लाल पट्टी बनवायची अशी अशी बरोबर सात सुराची सात पट्ट्या येतात अशा प्रकारे. आता हे पूर्ण आपण बनवले आहे. एक पांढरी पट्टी, एक जांभळी पट्टी, एक पांढरी जांभळी अशी आपण एकूण सात पट्ट्या बनवलेल्या आहेत. हे सात पट्ट्या बरोबर झालेत, चार पांढरे आणि तीन जांभळे, हे सात सुरांचे सात पट्ट्या झालेत आणि दोन्हीकडून बाजूला लाल पट्टीने आपण विणून घेतलेलं आहे. आता हे आणि हे असे दोन्ही पट्टे आपण केलेले आहेत. आता जोडायचे आहेत आपल्याला, कसे जोडायचे आहेत बघूया. आणि अजून एक पट्टी आपण तीन असे आणि इकडून बारा आणि तीन अशी एक पट्टी बनवून घ्यायची. असे तीन पट्ट्या बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे पूर्ण लाल पट्टी जी आपण बनवली होती त्या पट्टीमध्ये आपण काय करायचं आहे, शेवटच्या ह्या दोन्ही म-, मोतीच्या मधल्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे आणि तीन मोती घालायचे आहेत आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे वर चार मण्यांचं चौकोन तयार करायचं. परत पुढच्या ह्या पण लाल मोतीमध्ये घ्यायचे आणि परत दोन मोती घालायचे आणि सुरुवातीला जे घातलं होतं त्याच्यामधून सुई काढायची. तर परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं पण परत दोन मोती घालायचे. ह्या बाजूनी असं उंचवटा तयार होईल असं बघायचं आहे ते.
अशा प्रकारे म्हणजे जे खालचा जो चार मण्यांचा चौकोन होता त्याच्यावर एक परत चार मण्यांचा चौकोन आपण बनवलेला आहे. तर परत वरच्या बाजूला घ्यायची सुई आणि इथं एक मत एकच मोती घालायचा आहे आता, आणि ह्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता हे एक चौकोन झाला. आता परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत दोन मोती घालायचे. इकडं झालंय. अशा प्रकारे हे एक चौकोन झाला. आता परत पुढच्या मोतीमध्ये घालून दोन मोतीच घालायचे आणि इकडच्या पहिल्या जे चौकोन केला होता त्याच्यामधून सुई काढायची आणि परत आता ह्या पुढच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. असं पूर्ण आपण हे सगळ्या जे चौ बारा मण्यांची जी पट्टी आपण केली होती सुरुवातीची त्याच्यावर पूर्ण च चार मण्यांचं चौकोन वरच्या बाजूने करून घ्यायचे. तुम्हाला करताना ते कळेल व्यवस्थित. म्हणजे आपण पाट करताना ही वीण घेतली होती, खालच्या बाजूला पाटाचे जे पाय केले होते तशीच अशीच केले होते ते त्याच प्रकारे करायचे. परत ह्या मोतीमधून सुई घालायची. म्हणजे जे खालचं जो खालचे जे चार मण्यांचे चौकोन असतात त्याच्या प्रत्येक मण्या चौकोनावर परत एक एक चौकोन बनवत जायचं आहे. असे पूर्ण आपण इथं पर्यंत हे पूर्ण पट्टी आपण बनवून घेऊया. पूर्ण चौकोन आपण हे चार मण्यांचे चौकोनाने बनवून घेऊया. अशी अशा प्रकारे आपण हे पूर्ण पट्टी बनवून घेतलेली आहे. चारी बाजूनी आपण चार चार मण्यांचं चौकोन केलेलं आहे, भरीव चौकोन केलेला आहे आपण. आता हे पूर्ण केल्यानंतर आता ही जी आपण वरची केली होती पट्टी ती आपण जोडायची ह्याला. आता हे जोडताना आपण एक एक मणी घालून नेहमीसारखं जोडायचं आहे. म्हणजे खालच्या आता ह्या चौकोनाच्या ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली आणि इथं एक मोती घालायचा आणि वरच्या बाजूच्या चौकोनाच्या शेवटच्या चौकोनाच्या वरच्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे हे नेहमीसारखं जोडायचं आहे आपण, दोन भाग कसं जोडतो तसंच जोडायचं आहे. ओढून घ्यायचं आहे चांगलं अशा प्रकारे. आता एक एक मणी घालून पूर्ण चौकोन करून आणि ही पट्टी आपण अशी जोड जायची, म्हणजे जोडताना पण प्रत्येक वेळेस चार मण्याचा चौकोन होईल हे बघायचं आहे. आता परत इथे एक मोती घालायचा.
आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. हे असं जोडल्यामुळं कसं हार्मोनियम थोडं जाड तयार होतो व्यवस्थित. आता हे पूर्ण इथंपर्यंत हे सगळे तिन्ही भाग आपण जोडून घेऊयात. आता हे तिन्ही भाग आपण असे जोडून घेतलेले आहेत एक एक मोती घालून. अशा प्रकारे हे आपण पेटी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता इकडं आपण ओपन ठेवलेलं आहे कारण ह्याच्यामध्ये आपण पुठ्ठा घालूयात, म्हणजे ते ताट व्यवस्थित बसेल, खालच्या बाजूला जाणार नाही ती पट्टी. अशा प्रकारे इथं घालून परत इथं एक एक मोती घालायचा आणि हे विणून घ्यायचं आहे पूर्ण. परत इथं एक मोती घालूयात. इथं पण नेहमीसारखंच विणायचं आहे, फक्त आपण पुठ्ठा घातलेला आहे आतमध्ये. पुठ्ठा घातल्यामुळे ती पेटी व्यवस्थित बसते. असे एक एक मोती घालून इथंपर्यंत आपण पूर्ण विणून घेऊयात. आता ओढून घ्यायचं आहे चांगलं आणि विणून घ्यायचं आहे सगळं. अशा प्रकारे ही पेटी आपण तयार केलेली आहे. पुठ्ठा घातल्यामुळे ती अशी चांगली जाडसर आणि असं उंचवटा आलेला आहे त्याला. आता परत करताना आता ही दुसरी आपण जी पट्टी केली होती बारा आणि तीनची, ती ही पट्टी ह्या बाजूला जोडून घ्यायची. इथं पण तसंच जोडायचं आहे. तर जोडताना आपण खालची पट्टी कशी जोडली होती तशीच जोडायची. आता इथं पण एक मोती घालायचा आहे आणि इकडच्या मोतीमधून सुई काढायची. आपण हार्मोनियम जर बघितलं तर ह्या वरच्या बाजूला थोडं उंचवटा असतो, तशा प्रकारे बनवायचा आपण प्रयत्न करायला लागलो. तर एक एक मोती घालून नेहमीसारखंच जोडायचं आहे. इथंपर्यंत जोडून घेऊया आपण. हे पूर्ण पट्टी इथंपर्यंत जोडून घेऊया आपण, म्हणजे पुढचं कसं जोडायचं सांगता येते तुम्हाला. आता ही पट्टी पूर्ण आपण इथून जो इथून घेतली होती आणि इथंपर्यंत जोडली. आता इथं जोडताना मात्र हे जो हे जे लाल मण्यांचं जी शेवटचं जी ओळ आहे त्या त्याच्यामधून काढायची सुई. पांढरे मणी जिथून चालू होतात त्याच्या मागची जी लाल मणी आहे तिथं पण तसंच करायचं, एक एक मोती घालून जोडून घ्यायचं आहे. म्हणजे हे जोडल्यामुळं हार्मोनियमचे जे खालचे पट्टे आहेत आणि वरचा जो बॉक्स तयार असतो त्याचा लूक चांगला येतो केल्यामुळे. इथं पण तसंच जोडायचं, काहीच नाही आहे, फक्त जी खालची पट्टी आपण लाल घेतली होती त्या लाल मोतीमधून सुई काढायची. अशी पूर्ण आपण ही पट्टी पूर्ण इथंपर्यंत जोडून घेऊया शेवटपर्यंत.
तर हे आपण असं जोडून घेतलेलं आहे, त्यामुळे असं उंचवटा तयार झालेला आहे हार्मोनियमचा. आता इकडं पण घालताना आपण इथं पण एक पुठ्ठा घालायचा आहे, कारण हा पण भाग थोडा खाली बसतो, त्यामुळं इथं पुठ्ठा घातल्यावर तो असा उंचवटा तयार होतो चांगला. तर इथं पुठ्ठ्याचं कागद घालूया आपण अशा प्रकारे. हे असं घातल्यामुळे हा भाग उंचवट उंचवटा झालेला आहे इथं, म्हणजे हार्मोनियमचा लुक व्यवस्थित येतो. आता इथं पण तसंच करायचं, इथं पण जोडून घ्यायचे एक एक मणी घालून हा पण बॅग हा पण भाग आपण पॅक करून घेऊया. हार्मोनियमची पेटी ही व्यवस्थित सुंदर झालेली आहे. फक्त पुठ्ठा घातल्यामुळे ती व्यवस्थित अशी ताट झालेली आहे. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये विठ्ठल रुक्मिणी मोत्याचे बनवले, टाळ बनवलेला आहे. आता ही पेटी बनवतोय आपण, हार्मोनियम बनवतोय. म्हणजे आषाढी एकादशीमध्ये वारीमध्ये ज्या वस्तू लागतात तो ते सगळ्या वस्तू आपण मोत्याने बनवायचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे ह्या उंचवटा तयार झालेला आहे व्यवस्थित. हे जोडून घेतलं व्यवस्थित आणि इथं तर गाठ मारून घेऊया आपण. दोन तीन मण्यामधून काढायची प्रत्येक वेळेस सुई. लगे जिथं आपण संपलंय तिथंच गाठ मारून लगे कट करायचं नाही आहे दोरा. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे हे सुंदर असं हार्मोनियमची हार्मोनियमची पेटी तयार झालेली आहे. हे सात सूर आपण बनवलेले आहेत सात पट्ट्यामुळं असं केलं. आता आपण थोडं डिटेलिंग करूया ह्याच्यामध्ये. आता आपण हे ह्या बाजूला ती पेटी उचलून धरतो आपण, त्याला हँडल जे असतो ते बनवा बनवूयात. आता आपण इथं एक आणि दोन ह्या तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची, तिसऱ्या मोतीमधून काढायची सुई आणि परत पुढच्या एका मोतीमध्ये घ्यायची, म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या दोन मोतीमधून सुई काढूयात. तर काढली सुई, ओढून घ्यायचं आहे चांगलं आणि इथं चार पांढरे मोती घ्यायचे. हे पांढरे मोती घेतले आणि परत खालच्या त्या दोन मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे पेटी उचलताना आपण जे हँडल असतं ते हँडल बनवायचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारे थोडं डिटेलिंग केलं म्हणजे थोडं थोडाच व्यवस्थित लुक येईल त्याचा. आता ही सुई आपण आता परत पुढच्या आता इथून दोन मण्यामधून घ्यायची सुई, पांढऱ्या मोतीमधूनच घ्यायची.
आता हा असा उभा राहतो ना, म्हणून आपण थोडं त्याला खालच्या बाजूने करूयात. खालच्या एका मोतीमधून सुई असं बाजूला घ्यायची, म्हणजे हे थोडं हँडल खालच्या बाजूला जातं अशा प्रकारे, असं खालच्या बाजूला जातं. आता इथं आपण गाठ मारून घेऊयात. आता इकडं कसं बनवलं तसं दोन्हीकडं आपण हे हँडल बनवून घेतलेले आहेत. आता हे पेटीच्या समोरच्या बाजूला जे बटण असतात, सूर लावण्याचे जे बटण असतात ते बटण आपल्याला बनवायचे आहेत. आता सुई ह्या दोन मोतीमधून काढायची सुई समोरच्या, आणि ते एक लाल पांढरा मोती घ्यायचा आहे आणि परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. दोन दोन मोती सोडून एक एक पांढरा मोती घालायचा. आता हे आपण मोत्याचं बनवत असल्यामुळे आपल्याला इतकं डिटेलिंग करता येणार नाही, पण शक्यतो जेवढं करता येईल तेवढं आपण करायचं आहे, म्हणजे त्याचा लुक अगदी व्यवस्थित दिसेल. हे पुढचे बटन बनवतोय आपण, हे दोन झाले. आता परत असे इथं पाच बनवायचे आहेत आपण, म्हणजे दोन दोन मोती सोडून केलेले आहेत आपण, हे बरोबर पाच झालेले आहेत. आता ह्या बाजूला आपण आता इथं हार्मोनियमच्या पुढच्या बाजूला जी पट्टी असते ती बनवतोय आपण. आता ती बनवण्यासाठी तिथं पण असंच करायचं आहे. आता ही पट्टी उभे अकरा आहेत आणि आडवे तीन आहेत, अशी पट्टी बनवली आपण. आता ही पट्टी आपल्याला इथं जोडायची, अशी उघडझाप करणारी जी समोरची पट्टी असते ती बनवायची आपण. हे अकरा आहेत आणि इकडचे तीन आहेत. आता हे जोडून घ्यायचं आहे आपण. आता इथं एक मोती घालायचा. आता इथं पण खाली तीन आपण ओळी केले होते, तीन आहेत आणि इथं पण तीन आहेत. आता हे एक एक मोती घालून हे जोडून घेऊया आपण. आता एक मोती घातला होता, आता खालच्या इथून एक मोती काढला आणि परत एक मोती घालायचा आहे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे जोडल्यानंतर पण परत चार मण्यांचं चौकोन होणार आहे. नेहमीसारखं जोडायचं आहे इथं पण, खालचे जे आपण दोन भाग जोडले होते तसेच जोडायचं इथं पण. आता परत ह्या पुढच्या मोतीमध्ये घेतली सुई आपण, व्यवस्थित असं धरून करायचं आहे, हे सुटतं नेहमी. आता परत इथे एक मोती घालायचा, ह्या मोतीमधून परत सुई काढायची, म्हणजे परत इथं तीन मण चार मण्यांचे चौकोन तीन होतात. ही पूर्ण पट्टी आपण जोडून घेऊया तीन मण्यांची.
परत एक मोती घालायचा. अशा प्रकारे ही पट्टी आपण जोडलेली आहे व्यवस्थित. आता ही पट्टी एका बाजूला ह्या बाजूला चिटकलेली असते आणि इकडून उघडझाप होते पट्टी ती, त्यामुळे आपण ह्या बाजूला चिटकलेलं दाखवायचं आहे. त्याच्यासाठी सुई वरच्या बाजूला घेऊयात. आता इथं करताना हे खालच्या एका मोतीमधून सुई काढायची आणि परत हे जी पुढची पट्टी लावली होती आपण तिथून पण परत ह्या मोतीमधून सुई काढायची. फक्त सुई काढायची, मोती नाही घालायचा इथं, फक्त वायरनेच जोडून दाखवायचं आहे, जोडायचं आहे ते, कारण इथं मोती घालायचं नाही आहे आपण. फक्त थोडं साईडला ती व्यवस्थित पट्टी जोडली गेली पाहिजे. आणि आता उजव्या बाजूची पट्टी तशीच ठेवायची, फक्त डाव्या बाजूला अजून एकदा दोन तीन मण्यामधून सुई काढायची खालच्या आणि वरच्या पट्टीमधून, वायरनीच काढायचं आहे, म्हणजे ती पट्टी तिथं जोडली जोडून जाते व्यवस्थित. फक्त मोती घालायचं नाही आहे जोडताना. आणि ह्या बाजूची उजव्या बाजूची पट्टी अशी उघडझाप करण्यासाठी अशीच ठेवायची आहे. आणि इथं आपण गाठ मारून घ्यायचे. इथून परत एकदा दोन तीन मोतीमधून काढून घ्यायचं सुई आणि इथं गाठ मारून घ्यायची. तर गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे ह्या बाजूला जोडली गेलेली आहे डाव्या बाजूला, आणि इकडची पट्टी अशी उघडझाप करण्यासाठी आपण तशीच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण हे सुंदर असे हार्मोनियम बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आत्तापर्यंत आपण तीन वस्तू बघितल्या, विठ्ठल रुक्मिणी बघितले मोत्याची, परत आपण टाळ बघितलं, आता हार्मोनियम बघितलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तबला कसा बनवायचा बघूया. आषाढी एकादशीसाठीसाठी आपण थोडं वेगळं काहीतरी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय, तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तबला कसा बनवायचा बघा बघूयात आपण. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत क शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही हे जे हार्मोनियम आपण जे बनवलेलं आहे ते तुम्ही रुखवतामध्ये पण ठेवू शकता, गणपतीसमोर पण ठेवू शकता किंवा तुम्ही शोकेसमध्ये पण ठेवू शकता. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हा हार्मोनियम वापरू शकता. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे मोत्याचे वस्तू पाहण्यासाठी आत्ताच रुपाली क्राफ्ट या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.